आपण आपले दात सुदृढ किंवा हेल्दी कसे ठेवू शकतो? तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे दोन वेळा ब्रश करणे, सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपायच्या आधी ब्रश करणे, दिवसातून दोन वेळा मेडिकेटेड माउथवॉश वापरणे जो खूप आवश्यक आहे. खाल्ल्यानंतर म्हणजे आपण अन्नपदार्थ खाल्ल्यानंतर जर काही अन्नपद कण अडकले असतील दातांमध्ये तर ते flossing करून स्वच्छ करणे, काढून टाकणे. खळखळून रोज काही खाल्ल्यानंतर अधेमध्ये खाल्ल्यानंतर खळखळून चूळ भरणे. गोड पदार्थ ॲज मच ॲज पॉसिबल शक्यतो जेवणानंतरच खावेत. अधेमध्ये खाल्ल्यास खळखळून चूळ भरावी किंवा ते स्वच्छ करून घ्यावे. वर्षातून एकदा दातांच्या डॉक्टरांना भेट देऊन आपले दात चेक करून घेणे. flossing म्हणजे दोन दातांच्या मध्ये जे अन्नपदार्थ अडकलेले असतात ते फ्लॉस स्वच्छ करतं आणि जे ब्रशने स्वच्छ होऊ शकत नाही. किंवा बऱ्याच जणांना आणि जे आपण ते फ्लॉस वापरतो त्यांनी अपाय काही होत नाही, फक्त ते flossing टेक्निक आपल्याला प्रॉपर माहिती हवं. हे थ्रेडवाला फ्लॉस यूज करता येत नसेल तर तुम्ही वॉटर फ्लॉसर असतं ते पण ते वापरलं तर आणखीन तुम्हाला चांगले फायदे मिळू शकतात, कारण ते सगळ्या एरियाजमध्ये दातांच्या मागच्या एरियापर्यंत ते जातं आणि दात व्यवस्थित स्वच्छ होतात. नॉर्मल ब्रशिंग करण्यासाठी तुम्ही सॉफ्ट किंवा अल्ट्रा सॉफ्ट ब्रिसल्सवाला ब्रश वापरायला हवा. ब्रशला फोर्टी फाय डिग्री अँगलमध्ये धरून व्हर्टिकल रोटेशनल मोमेंटमध्ये ब्रश करायला हवं, म्हणजे असं किंवा असं, म्हणजे वर खाली वर खाली किंवा रोटेशनल मोमेंटमध्ये तुम्ही ब्रश करायला हवं. बऱ्याच जणांना ब्रशिंग टेक्निक माहिती नसतं, त्याच्यामुळे ते हॉरिझॉन्टल फोर्स खूप देतात दातांवर आणि त्याच्यामुळे दातांना इजा जास्त होते दात स्वच्छ होण्यापेक्षा. तुम्ही दुधाचे पदार्थ खाऊ शकता, दुधाचे पदार्थ खायला हवे, चीज, नंतर मीट, फिश या गोष्टी पण तुम्ही खाऊ शकता. फ्रुट्स खायला हवेत आणि गोड किंवा चॉकलेट्स, चॉकलेट्स अवॉइडच करायला हवे खरं म्हणजे, खायलाच नको खरं म्हणजे, पण ते शक्य होत नाही. पण चॉकलेट कसं ते स्टिकी असतं फार, ते चिकटून बसतं दातावर आणि त्याच्यामुळे काय होतं, ते जर लगेच स्वच्छ नाही केलं गेलं तर त्यांची प्रोसेस म्हणजे दाताला दाताचा लेअर डिझॉल्व्ह करण्याची प्रोसेस सुरू होते आणि मग दातामध्ये कॅव्हिटीज होतात. म्हणून गोड पदार्थ खाऊच नाही खरं म्हणजे, पण खाल्लं तर दात व्यवस्थित स्वच्छ करणे, खळखळून चूळ भरणे या गोष्टी फॉलो केल्याच गेल्या पाहिजे.
नक्कीच साखर म्हणजे अ, दातांसाठी खूपच अपायकारकच आहे साखर. ती कशी, तर काय होतं की अ, दातांच्या भोवती जे जंतूंचा लेअर जो जमा होतो, तर त्याच्यातले जंतू आणि साखर यांची रि- अ, म्हणजे क्रिया होते आणि त्याच्यातनं ऍसिड ऍसिड तयार होतं आणि हे ऍसिड आपलं दाताचा सगळ्यात जो हार्ड लेअर असतो इनॅमल, त्याला सुद्धा ते डिझॉल्व्ह करतं. आणि म्हणून अ, गोड अवॉइड करा, खाऊ नका, कमी खा किंवा दात लगेच स्वच्छ करून घ्या घ्या असं आम्ही प्रत्येक पेशंटला सांगतो. कॅव्हिटीज म्हणजे त्याला आपण म्हणतो कीड लागणे किंवा आपण त्याला म्हणतो डीके. तर अ, कीड जी लागते ती आता गोड आपल्या खाण्यामध्ये म्हणजे आपण जे अन्न जे खातो त्याच्यात सुद्धा कार्बोहायड्रेट्स असतातच, पण जे एकदम गोड पदार्थ म्हणजे चॉकलेट्स किंवा इतर कुठले गोड पदार्थ जे असतात त्याच्यामध्ये ते जास्त प्रमाणात असतात आणि त्याच्यामुळे कीड लागण्याचं प्रमाण सुद्धा जास्त होऊ शकतं त्याच्यामुळे. पण दाताला जर कीड लागली आणि ती लगेच आपल्या लक्षात आली तर आपण अ, दातांच्या डॉक्टरांकडे जाऊन चेकअप करून लगेच ती अ, आमच्याकडे काही विशिष्ट प्रकारचं सिमेंट असतं की ज्याने आपण तो दात दाताला आपण प्रोटेक्शन देऊ शकतो, त्याला संरक्षण देऊ शकतो दाताला ती कीड काढून. ऍज अ डेंटिस्ट म्हणजे दातांचं डॉक्टर म्हणून तर मी हेच अ, अ, सगळ्यांना सांगेन की अ, दिवसातून दोन वेळा ब्रश कराच, कारण बरेच जण नाहीच करत दोन वेळा ब्रश, एकच वेळा ब्रश करतात सांगून सुद्धा. दोन वेळा माउथवॉश करा, flossing करा. काही अडकलेलं असलं की आपण टूथपिक घाला, पिन घाला, हे न घालता फ्लॉस वापरा, फ्लॉस आणा घरामध्ये. तीन महिन्यानंतर आपला ब्रश बदलायला हवा शक्यतोवर, कारण आपण ब्रशचे ब्रिसल्स जर बेंड म्हणजे वाकडे तिकडे झाले असतील याचा अर्थ तुम्ही आयदर एक तर तुमचं ब्रशिंग टेक्निक चुकीचं आहे किंवा आता ब्रश तो खराब झालेला आहे. त्याच्यामुळे दर तीन महिन्यांनी आपला ब्रश बदलायला हवाय. वर्षातून एकदा अ, दाताच्या डॉक्टरांकडे जाऊन अ, आपल्याला कॅव्हिटीज आहेत का किंवा अ, तोंडामध्ये दुसरा काही आजार आहे का किंवा दात स्वच्छ करायला हवे आहेत का, यासाठी रुटीन चेकअप म्हणून आपण अ, दातांच्या डॉक्टरांकडे जायलाच हवं. कारण आपल्याला स्वतःला आपला आजार कळू शकत नाही किंवा आपल्याला काय झालंय तोंडात ते कळू शकत नाही. आणि अ, खाण्यामध्ये आपण अ, जेवताना पूर्ण जेवण झाल्यानंतरच गोड खायचं, अधेमध्ये गोड खाऊ नका. जेवण झाल्यानंतर पण मधल्या वेळेत आपण सारखं जर तोंडात काहीतरी टाकत असू, सारखं खात असू तर ते अ, लगेच स्वच्छ करून घ्या, खळखळून चूळ भरून ते लगेच अ, स्वच्छ करा दात, म्हणजे ते तिथे अडकून राहणार नाही अन्नपदार्थ आणि अ, तुम्हा तुमच्या दाताला कॅव्हिटीज होणार नाही.